मला आता दोन दिवसापूर्वी कळालं की आपल्या वारे गुरुजींची जी शाळा आहे त्या शाळेला जगाच्या पाठीवरच्या ज्या काही दहा टॉप टेन ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये आपल्या जिल्हा परिषदची शाळा पण त्या टॉप टेन मध्ये आलेली आहे. आपल्या सर्वांच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की एक जिल्हा परिषदची शाळा जगाच्या पाठीवर टॉप टेन मध्ये येते आहे. मला वाटतं की त्या ठिकाणी ज्या समर्पित पद्धतीने आपले शिक्षक बंधू भगिनी, तिथले अधिकारीगण आणि मग तिथले विद्यार्थी, त्यांचे पालक असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि मला वाटतं की हे आपल्या सर्वांच्यासाठी निश्चितच प्रेरणादायी गोष्ट आहे. सचिव महोदय, मला तर असं वाटतं की टॉप टेन मध्ये तर आपली जिल्हा परिषदची शाळा आलेलीच आहे आणि मग त्या टॉप टेन पैकी आणखी वरचं जे काही आपल्याला तर अपेक्षा राहील की क्रमांक एकलाच आपली ती शाळा त्या ठिकाणी आली पाहिजे. माझी आपल्याला विनंती, आव्हान असणार आहे की त्याचं त्याला काही मतदान पद्धती आहे सपोर्ट करणं, तर आपल्या जिल्हा परिषदची शाळा आहे आणि आपल्या शिक्षक बांधवांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीतनं हे यश त्या ठिकाणी संपादन केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या आपल्या पद्धतीने जर मला वाटतं की त्यांना जर आपण सपोर्ट केला तर निश्चितपणे जगाच्या पाठीवर आपल्या महाराष्ट्र राज्याची, आपल्या भारताची तर आहेच, परंतु जिल्हा परिषदची शाळा त्या ठिकाणी एक मानांकन आपल्या विभागाला त्या माध्यमातून मिळू शकणार आहे.